हाँ, मैं तो सुध बुध खोई तेरे प्यार में, सब कुछ भूल गई तेरे संसार में, सब कुछ भूल गई तेरे संसार में।
वा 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 गायक वा, वा रे वा किशोर मा, वा वा
ओ दीप लगा दे, ज्योति जगा दे, दीप लगा दे, ज्योति जगा दे, गले से लगा ले मुरली वाले, हो बंसी वाले, मुरली वाले, हो बंसी वाले।
वा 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 भजन वा. काय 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 संसार कीर्तनात सांगता येत नाही, पण गवळणीचा संसार सांगितल्याशिवाय काला होत नाही का? गवळणीचं समस्त जीवन, तिचं अख्खं जीवन फक्त कृष्णासाठी.
मैं तो सुध बुध खोई तेरे प्यार में, मैं तो सुध बुध खोई तेरे प्यार में, सब कुछ भूल गई तेरे संसार में, सब कुछ भूल गई तेरे संसार में।
वा वा, आवाज दे रे.
जोत जगा दे, प्रीत लगा दे, जोत जला दे, प्रीत लगा दे, गले से लगा दे मुरली वाले हो बंसी वाले, मुरली वाले हो बंसी वाले।
हाँ, मैं तो सुध बुध खोई तेरे प्यार में, सब कुछ भूल गई तेरे संसार में, सब कुछ भूल गई तेरे संसार में।
वा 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 गायक वा, वा रे वा किशोर मा, वा वा
ओ दीप लगा दे, ज्योति जगा दे, दीप लगा दे, ज्योति जगा दे, गले से लगा ले मुरली वाले, हो बंसी वाले, मुरली वाले, हो बंसी वाले।
वा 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 भजन वा.
वा वा, आमच्या ताई भजन म्हणता म्हणता, गवळण म्हणता म्हणता नाचायला लागेल. अशी कन्या जन्माला येते बरं का. अशी कन्या जन्माला आली पाहिजे जी गाये नाचे ओढे आपुलिया छंद, मनाचे आनंदी आवडीने. आणि पुत्र जन्माला आला पाहिजे शांताराम बापू सारखा. कुळी कन्यापुत्र, कन्यापुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा, त्याचा आनंद देवाला होतो. हो, काय हित म्हणजे काय? गीता भागवत, गीतेचं पारायण म्हणजे हित आहे. भागवतातल्या कथा हित आहे. द्रौपदी ऐकावी, हो भागवतातला विदुर काका ऐकावा, मीराबाई ऐकावी, राधा ऐकावी, कीर्तन करून घ्यावं, हित आहे. हे हित आहे महाराज. एका अन्नदान करावं, समाजाला प्रबोधन करावं, समाजाला अहिल्यादेवी कळावी, समाजाला ज्ञानोबाराय कळावे, समाजाला तुकोबाराय कळावे, हे हित आहे हित. गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे, विठोबाचं चिंतन करून घेतात. कुळी कन्या पुत्र, हा पुत्र कुळातला सात्विक आहे, हा ही मुलगी सात्विक आहे. म्हणून अगदी या अभंगाच्या धावता भावार्थ आपण पाहिला. फार सुंदर अभंग आहे बघा. घरी घेऊन जा, एक एक कथा घरी घेऊन जा. अहिल्यादेवी तरी न्या, भरत तरी न्या, आत्ता सांगितलेली मीराबाई तरी न्या, आत्ता सांगितलेली ज्ञानोबाराय तरी न्या. किंवा रोज एक एक कथा सांगतो. यूट्यूबला साखरे महाराज नाव टाकलं ना, खूप कीर्तनं येतात. रोज सांगतो, हंबरडा फोडून लोक रडतात, त्या कीर्तनामध्ये जातात. आणि मीराबाईच्या अशा कथा आहेत ज्या कोणी सांगितल्या नाही. राधेच्या कथा आहेत, मला वारंवार यायचं, म्हणून यावर्षी हा अभंग घेतला, येत राहील पुन्हा. म्हणजे तुम्हाला पुन्हा यायचं का असं काही नाही, म्हणजे बोलावून तर माझ्यावर प्रेम आहे वाघोली गावाचं. आमचे राजाभाऊ दम खात नाहीत, एखादं वर्ष मधात गेलं वाघेश्वरावर तरी आणतात, नाही तर इथं तरी आणतात. राजाभाऊंचं प्रेम आहे. आमच्या सगळ्या वाघोली गावचं ऐकणारी मंडळी येते. वेगवेगळ्या कथा मी रोज सांगतो. कधी 9:15 वाजून गेले कळालं नाही बघा. एवढं कीर्तन घरी घेऊन जा, याच्यातला एक शब्द जरी शिकलात ना तर हित होईल हित. म्हणून एक विनंती फक्त, जाता जाता सगळ्यांनी असे दोन हात वर करा. वा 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 वा, कळू द्या रे कळू द्या. मागचे मागचे हे जे मंडपाच्या बाहेरचे त्यांनी पण करा, इकडचे जे आहेत ना समोरचे त्यांनी पण करा. काय सुंदर चित्र आहे रे, वा वा. जे हात आहेत ना आपले वर राहिलेले, हे आपले हात आता भजन करणार आहेत. ऐका, टाळी वाजून भजन करायचं आपल्याला. आणि ह्या भजनाची जी पुण्याई आहे ना, ती 9 तारखेला आमच्या बापूचा वाढदिवस आहे, त्यांच्या पदरामध्ये आपल्याला घालायची. हात वर करा, माझ्या मागं म्हणा. दोन श्वासाचं भजन आहे, एक ज्ञानोबा आणि एक तुकोबा. ज्ञानोबा राया माझ्या तुकोबा, वा भजन, वा वाघोली वा, काय सुंदर चित्र आहे रे मायबा. ज्ञानोबा राया माझ्या तुकोबा राया, अरे ज्ञानोबा राया माझ्या तुकोबा राया,
रे ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया,
ज्ञानोबा राया माझ्या तुकोबा राया,
रे ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया,
माऊली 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 माऊली. वा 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 वा. शंख इकडं नाही वाजलं बरं का, शंख यांनी वाजला, यांनी ओंकार महाराजांनी वाजवलाय. हे वन्समोरची माणसं आहेत ही, डबल म्हणा, डबल वाजवा. वन्समोरची किशोर महाराज, ओंकार महाराज. वा वा वा. 9:30 वाजले, थोडे 10-15 मिनिटं जास्त झाले, माफी मागतो. तुमचंच लेकरू आहे, माफ करा. कीर्तन घरी घेऊन जा. ज्ञानेश्वर माऊली
माऊली ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
विठ्ठल जय जय विठ्ठल.
आरे बोलिले करू वेडे बापुरी उत्तर करा, नाही उच्चारिला अधिकार बोला. तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पैठण करा. ज्ञानदेव तुकाराम.
तुकाराम तुकाराम तुकाराम.